तुम्ही काही बोला, खरं आहे का खोटं आहे एवढं सांगा. चाळीस टक्के शाळेतले पोरं शिक्षक बोलायला तयार नाही, बोलला तर पोरं ऐकायला तयार नाही, आईचा तो विषय नाही, बापाला वेळ नाही आणि पुढाऱ्याला गरज नाही. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून भिकारी झाले. मी पाच वर्षे कीर्तनात बोंबलतोय, अरे शाळेतले मोबाईल बंद करा, विद्यार्थ्याचे मोबाईल बंद करा. यांनी मला आरोपी केलं. खरं बोलल्याची लई फळं भोगले महाराज मिळाले. अजूनही लफडे चालूच आहे, रोज नवं लफडे आहे. उठलो का आज बाईला बोलला आणि उद्या गाड्याला बोलला, बोलायचं नाही. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून भिकारी झाले. तुमचं काय मत आहे बोला? बोलत नाही कोणी. जो बोलेल त्याची क्लिप पडेल, त्याचा फेम होईल, पुढचं ऐकल्यावर डोकं बंद होईल तुमचं. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलने गेले. दहा टक्के चांगले चांगले माणसं शेअर मार्केट पाय भिकारी झाले. इथं दोन तीन जण आहेत पैसे गेलेले. तुमच्या बापानं पाहिलं होतं का दोन रुपयाला छत्तीस रुपये नाव मूर्खासारख्या भिकारी व्हाय, विनोद नाही हा, भिकारी व्हायचे लक्ष नाही ना. आणि भिकारी झाले. कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्हाला समजून सांगता येत नाही का? ऐकत नाही? कोणी सांगितलं तुम्हाला? ए कोणी सांगितलं तुम्हाला? आता त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. ए चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलने गेले, दहा टक्के लोक शेअर मार्केटने गेले. त्याच्या पुढचं ऐकायचं का? आज बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. तपास करा जरा तुमच्या पोरांवर कर्ज किती आहे. करा. सगळे बाप घरी गेल्यावर हा कंपनीत काम करतो, वडापाव खातो, कंपनीचे मिसळपाव खाता, एवढे कष्ट करता, पाण्याची बाटली सुद्धा तुम्ही कधी विकत घेत नाही, मिसळपावर दिवस काढता. तुमच्या पोराकडे लाख रुपयाचा मोबाईल, कधी चौकशी केली? केली का चौकशी? कधी केली का नाही चौकशी? तुमच्या पोराकडे एक लाख रुपयाचा मोबाईल आहे, दहा वीस हजाराचा मोबाईल वापरणारी माणसंच राहिली नाही. खरं का खोटं आहे बोला? कधी चौकशी केली का महिला मंडळ आपल्या मुलीचा मोबाईल कसा आहे, तिच्या मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतो, कधी चौकशी केली? शाळा कितीला सुटते कधी तपास केला? रविवारी शाळेत जाते, तास कुठे भरतात कधी चौकशी केली? पाच वाजता कॉलेज सुटले, पोरगी नऊ वाजता घरी आली, आल्यावर जेवत नाही, मग कॉलेजला अन्नदान सुरू केलं का? समजत नाही का? अय अय आणि पोरगी पळून गेले म्हणती मला अंदाज आलता. तू काय ध्यानाला बसली काय? या असायच्या गोष्टी आहे का? ज्या माणसाची मुलं बाळं चांगली नाहीत, तुम्ही कष्ट करता कोणासाठी? कोणासाठी करता कष्ट मला सांगा? का करता तुम्ही कष्ट का? अरे एक मेथीची जुडी घ्यायला तुम्ही पंधरा मिनिटं त्या पाठीवर थांबता, दोन रुपये वाचवण्यासाठी तुम्ही पाच मिनिटं घालता. दोन ला दे. आज तुमचा पोरा सत्तर हजाराची पल्सर वापरतो, त्याचं उत्पन्न काय?
पोराचे मोबाईल हप्त्यावर आहे, पोरांच्या गाड्या हप्त्यावर आहे. त्याच्या पुढचं ऐकल्यावर डोकं बंद होईल तुमचं. आत्ता तुम्ही माझ्या पुढे शंभर पोरं उभे करा, करा सगळेजण, मी दहा मिनिटं थांबतो. त्र्याण्णव पोरं दारू पितात. आईला माहित नाही, बापाला माहित नाही. या चार वर्षामध्ये वाईट वाटेल तुम्हाला, वाटलं तर तुमची माझी पहिली शेवटची गाठ समजा, परत बोलू नका, आपलं तोंड पाहू नका. पण वाईट वाटतं पहिलं वाटेल, ह्या चार वर्षामध्ये बाप जिवंत आहे, मुलगा गेला. विचार करा. आज हाडाची काढ करून तुम्ही इस्टेट कमावता कोणासाठी याचं भान ठेवा. अरे उपवास होता तर दोन चहावर राहिला. पण